नारायणगडाचा नारळी सप्ताह चालू आहे आणि या सप्त्याला भेट देण्यासाठी योगेश महाराज आलेले आहेत. त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. प्रत्येक नारळी सप्त्याला तुम्ही भेट दिली असताना मात्र या दोन हजार पंचवीसमध्ये होत असलेला नारळी सप्ताह काय वेगळं दिसतंय?
हा संपन्न होणारा नारळी सप्ताह अतिशय भव्य दिव्य आहे. हो, आत्तापर्यंत झालेल्या सर्व नारळी सप्त्यापैकी सर्वात मोठा असं स्वरूप याला आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हा नारळी सप्ताह ज्या गावामध्ये चालू आहे ते राक्षसभुवन तांबा या गावाच्या सप्ताहाला, वार्षिक सप्ताहाला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त श्री क्षेत्र नारायणगड संस्थान यांचा हा त्र्याहत्तरवा नारळी सप्ताह गावाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या नारळी सप्ताहासाठी जवळपास पंचक्रोशीतील नव्हे तर महाराष्ट्रातून हजारो लाखो भाविक या सप्ताहासाठी उपस्थित झालेले आहेत. आणि जवळपास शंभर एकरावर या सप्ताहासाठी मंडप घालण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे हजारो गाड्यासाठी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. म्हणजेच एकंदर राक्षसभुवन या गावाकडून या सप्ताहाची अतिशय सुयोग्य अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. वारकऱ्यांच्या सोयीसाठी, वारकर वारकरी भाविकांच्या व्यवस्थेसाठी हे गाव तत्पर आहे, यातून आपल्याला असं दिसून येत आहे.
त्याचबरोबर योगीराज लक्ष्मण महाराज, पूर्ण तालुक्यामधले लोक जे आहेत ते या ठिकाणी सेवा देत आहेत, गावाची एकजूट दिसते. वाटलं होतं एवढी एकजूट होईल म्हणून?
वाटलं होतं ना, कारण नगद नारायण महाराज ताकदच असं आहे, सगळं समाजाला एकत्रित करण्याची ताकद आहे. आणि नगद नारायण महाराज ताकद एवढी मोठी, सर्व जाती धर्माला घेऊन सोबत चालण्याची ताकद आहे, म्हणून सर्व समाज एकत्रित येतो. आणि त्याचबरोबर या गावाचं सुद्धा महत्त्व आहे, सर्व समाजाला घेऊन सर्व वाड्या असतील, गाव असेल, सर्वांना एकत्र घेऊन चालतात, म्हणून एवढा समाज जमतोच.
अखंड हरिनाम सप्त्याचे कार्यक्रम तुम्ही बघत असताना त्या कार्यक्रमाला भेट दिली असेल, तिथल्या प्रसादाची एक वेगळी व्यवस्था असते, मात्र या ठिकाणी भाकरी बाहेरून बोलावी लागतात. ही पद्धत कधीपासूनची, याचा इतिहास काय?
ही पद्धत ज्या वेळेस नारायणगडाचे आठवे महंत वैकुंठवासी महादेव बाबा त्यांनी या सप्ताहाची परंपरा सुरू केली, त्यावेळेसपासून हा समाज जमतो. मग गावाला एवढं कवर होत नाही, मग शेजारच्या गावाची मदत घेऊन त्यांच्याकडून भाकरी घ्यायच्या आणि आपल्या खर्चामार्फत आपण भाजी बनवायची आणि सर्वांना प्रसाद बनवून द्यायचा. ही महादेव बाबापासून परंपरा चालू आहे.
आतापर्यंत या एक दोन दिवसामध्ये किती भाविकांनी या सप्त्याला भेट दिली असेल असा काही अंदाज बांधला?
आत्तापर्यंत आज तिसरा दिवस आहे. तर माझ्या माहितीने रोज पन्नास हजार समाज मंडपमध्ये उपस्थित आहे. कारण मंडपची क्षमताच तेवढी, पन्नास हजार मा- समाज नुसत्या डोममध्ये बसतो. तर माझ्या माहितीने आजपर्यंत तीन दिवसात दीड ते पाऊण दोन लाख समाज इथं जेवून गेलाय, कथा श्रवण केली, कीर्तन श्रवण केलंय.
सांगत्याचा अ, कार्यक्रमाचं नियोजन मोठ्या प्रमाणामध्ये दिसतंय, भाविक पण मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत. आजपासूनच बुंदी बनवण्याची प्रक्रिया जी आहे ते चालू झाली. मात्र सांगत्याला किती लोक येतील असे काही अंदाज तुम्ही बांधला गेले?
हो, सांगा त्याला आम- दरवर्षी अनुभव आहे ना आम्हाला. कमीत कमी आम्हाला सत्तर ते एकाहत्तर पोते साखर लागते. मग याच्यानुसार तुम्हाला अंदाज ठरवता येईल किती लोक असतील म्हणून सत्तर पोतेचा प्रसाद उडायला.
प्रति दरवर्षीच्या नारळी सप्त्यामध्ये म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासूनच बुंदी बनवण्याची प्रक्रिया चालू असते.
कारण वारं कावर सुटतं, आचार्याला बाकीचे कामं असतात, बाकीच्या भाज्या बनावं लागतात. वाऱ्या कावरात त्रास होऊ नये म्हणून आचार्य हा लवकर मुहूर्त पाहून तयार चालू करतो स्वयंपाक बनवायला.
नारळी सप्त्याचे बरेच कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये पार पडले असतील, काही ठिकाणी मुस्लिम बांधव पण असतील. या ठिकाणी पाहिलं गेलं तर मुस्लिम बांधवांनी पूर्ण घराची आहे घराची घरं खुले केलेत य- बाहेरून आलेल्या भाविकांसाठी. हे अ, प्रति नारळी सप्त्यामध्ये हे चित्र पाहायला मिळतं.
ताकदच नारायण बाबाच ती आहे ना. मुस्लिम असल, हरिजन असल, वंजारा असल, मराठा असल, माळी असल, धनगर असल, अनेक समाजाला नवे नवे नारायणगडाचे दोनशे टाळकरीत त्यामध्ये आता सध्या इथं उपलब्ध आहे मुस्लिम टाळकरी कट्टूभाई नावाचा आमच्या गावचाच आहे तो मुस्लिम टाळकरी. ही ताकद आहे नारायण बाबाची.
महाराज, खरं पाहिलं तर मीडियावरच थोडं ते जातीपातीचं राजकारण वगैरे दिसतंय. गाव पातळीवर ग्राउंड झिरोवरचा रिपोर्ट जर पाहिला गेलं, हे सगळे एकत्रीकरण एका ताटामध्ये जेवतात.
आपल्या संत परंपरेचा जर विचार केला, ज्ञानेश्वर महाराजांपासून, नाथ महाराजांपासून तुकाराम महाराज, निळोबारायपर्यंत या संत परंपरेनं आपल्याला समतेचा विचार दिला आहे. आणि या समतेने संतांनी कधीही समाजामध्ये भेदभाव केला नाही आणि संतांनी या समाजाला एक करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. नवे नवे सर्व संतांनी या समाजाला एकत्रित आणलेलं आहे. वारकरी संप्रदायाचा जर आपण विचार केला तर यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनाची. हा सर्व जाती धर्माचे सर्व या ठिकाणी वारकरी या ठिकाणी समाविष्ट होत असतात आणि कोणताही भेद वारकरी संप्रदायात मानला जात नाही. हो, वारकरी संप्रदाय हा सहिष्णू आहे.
आता खरं पाहिलं तर वारकरी संप्रदाय आणि मीडिया ह्या दोघांवर खूप मोठं अ, ओझं आहे, जिम्मेदारी आहे सगळ्या समाजाला एकत्रीकरण करण्याची. आता वेळ आली.
हो, वास्तविक पाहता मीडियावर खरी जबाबदारी आहे. वारकरी संप्रदाय तर आपलं कार्य करतोच आहे, पण कुठेतरी टी आर पीच्या दृष्टीने, कुठेतरी व्ह्यूज जास्त मिळावे या दृष्टीने जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करत असतात. काही मीडियावालेसुद्धा यामध्ये हा प्रयत्न करतात. म्हणून समाजामधील भेद निर्माण कमी कसा करता येईल याकडे मीडियाने लक्ष दिलं पाहिजे.
धन्यवाद.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर या नारळी सप्त्यादरम्यान आलेल्या महाराज मंडळींच्या प्रतिक्रिया एक आगळ्या वेगळ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रामध्ये जाणारा प्रत्येक या नारळी सप्त्याचा अपडेट्स एक वेगळे विचार जे आहेत ते या ठिकाणी देऊन जात असल्याचं पाहायला मिळतंय. आणखीन काही अपडेट्स या गावातून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. क्षणोक्षणाचे अपडेट्स आपण या ठिकाणाहून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सो सूर्योदय मीडिया, शिरूर, राक्षस भुवन तांबा.